ज्या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, अजित पवार या सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं जे अत्यंत गाजावाजा करत मोठ्या मोठ्या सभा घेत लाडकी बहीण ही योजना जाहीर केली, त्याच्यामध्येही फसवलं आणि त्याच्यानंतरचा हा जो प्रकार आहे म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या पक्षाचा आमदार आणि त्या आमदाराच्या स्वीय सहाय्यकाची ही पत्नी, म्हणजे जर आमदाराच्या स्वीय सहाय्यकाच्या पत्नीला जर हे सरकार न्याय देऊ शकत नसेल किंवा तो आमदार न्याय देऊ शकत नसेल, म्हणजे हे सरकार न्याय देऊ शकत नसेल. आणि विशेष म्हणजे जे धर्मादाय आयुक्ताच्या अंतर्गत असलेलं हे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आहे आणि त्या या इथं सर्व सुविधा अत्यंत माफक दरात मिळणं गरजेचं असताना सुद्धा जर लाखो रुपये जर प्रत्येक रुग्णाकडनं प्रचंड प्रमाणात जर हे सरकार लुटत म्हणजे हे प्रशासन लुटत असेल तर याच्या पाठीमागं नक्कीच यांचा बोलवता धनी वेगळा, यांना सांभाळणारं, यांना पाठीशी घालणारं कोण असेल तर ज्या पद्धतीनं कोरटकरांना, ज्या पद्धतीनं सोलापूरकरांना ज्या पद्धतीनं हे सरकार पाठीमागं घेत आहे, मी ठामपणानं सांगतो हे फडणवीस सरकार मंगेशकरांना सुद्धा पाठीमागं घालणारच हे सरकार आहे. कारण त्यांना सर्वसामान्यांचं काही देणं घेणं राहिलेलं नाही. इथं दररोज इथं सर्व आजच नाही, हा आमदारांच्या स्वीसहायकाच्या पत्नीचा इथं हा प्रकार झाला, त्यांना जीव गमावा लागला, त्या दोन मुलांना जन्मताच अनाथ व्हावं लागलं, आमदाराच्या पत्नीला वरती हा प्रकार झाला म्हणून हा प्रकार उघडकीस आला. परंतु राजरोसपणे सर्व ह्याच्यामध्ये सर्व हॉस्पिटलमध्ये हे प्रकार चालू आहेत. तर हे प्रकार थांबले पाहिजेत. हे कधी थांबू शकतील तर अशा जे धंदांडगे, असे जे शासकीय सुविधा, सगळ्या शासकीय लाभ घेऊन इथं सर्वसामान्यांना हे जे लुटतात अशा धर्मादाय हॉस्पिटलवरती कारवाई करून ह्या सर्व यांच्या ज्या परवानग्या आहेत ह्या नाकारून, या रद्द करून ह्या ज्या काही स्वस्तात ज्या अल्पदरात ज्या दिलेल्या ह्या ज्या जमिनी आहेत, ज्या एकरावरती ज्या जमिनी दिलेल्या आहेत त्या ताब्यात घेऊन ससून हॉस्पिटलाच्या धर्तीवरती शासकीय रुग्णालय दाखल केलं पाहिजे. ही आमची छावा मराठा महासंघाच्या आणि सकल मराठा समाजाच्या वतीने ही मागणी आहे.
तर आपल्याला काय वाटतं की ह्या सगळ्या प्रकाराला नेमकं जबाबदार कोण आणि प्रशासनाकडनं किंवा हॉस्पिटल व्यवस्थापकाकडनं त्यांचं काय त्यांची बाजू त्यांनी मांडलेली आहे?
याला स्पष्ट जबाबदार मी स्पष्ट सांगतो, माझा स्पष्ट आरोप आहे सरकारवरती. या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आहे प्रशासनाला पाठीमागं घालणारं हे राज्य सरकार आहे आणि याला जबाबदार हे राज्य सरकार, इथलं करप्शन आणि ह्या पैशाच्या आडून, काळ्या पैशाच्या आडून वेटीस सर्वसामान्याला वेटीस धरणारं हे फडणवीस सरकार, अजित पवार सरकार आणि हे एकनाथ शिंदेचं हे सरकार आहे आणि हेच या सर्व व्यवस्थेला जबाबदार आहेत असे. आणि मला हे सांगायचं आहे, तुम्ही जो प्रश्न विचारला अत्यंत सुंदर असा प्रश्न आहे की या होणाऱ्या सर्व घटनांना हे देवेंद्र फडणवीस सरकार जबाबदार आहे.